उद्घाटन करतायत. एकदा जोरदार टाळ्या वाजवून आपण या ऑनलाईन उद्घाटनाचं स्वागत करूया. उत्सव वसुंधरेचा, संकल्प हरित ठाण्याचा.
हॅलो हॅलो
आज
केदारजी थोडंसं हे रील मागे रील.
Maharashtra तील
माळवी सर
बांबूचीही या ठिकाणी लागवड केली जाते.
हां बस.
खऱ्या अर्थाने ठाण्याला हरियाली करण्याचं उद्दिष्ट सन्माननीय उपमुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांनी सर्वांसमोर ठेवलंय आणि त्या दृष्टीने
हा आलं रोडे सर, जाऊ दे. सर सर सरनाईक साहेब, ए मध्ये नको जाऊ रे मित्रा.
RNOच्या उद्देशाने यामध्ये
Malvi sir HS.
Rode साहेब जरा पुढे या ना.
50,000 मियावाकी पद्धतीने वृक्ष लागवड केली जाणार आहे. 50,000 विविध विकासकांमार्फत वृक्ष लागवड होईल.
सर सर
खाजगी संस्था, शाळा अशा पद्धतीने संपूर्ण ठाणे परिसरामध्ये
ए मोबाईल रीलवाला.
जागतिक पर्यावरण दिनाचं औचित्य साधून तातडीने 60,000 वृक्ष लागवड होईल आणि एकूण बोला छत्रपती शिवाजी महाराज की.
येस, thank you sir. एक मिनिट. ए गिंबल मागे जरा, ये मागे, मस्त मोकळी जागा आहे. ए खालीवर हात नको करू मध्ये, लांब लांब राहू.
सन्मान Maharashtra राज्याचे परिवहन मंत्री आदरणीय नामदार प्रतापजी सरनाईक साहेब यांचं इथे आगमन झालं. सन्माननीय मंत्री महोदयांचं मनःपूर्वक स्वागत. आजपासून ठाणे महानगरपालिकेच्या वृक्ष प्राधिकरण विभागाच्या वतीनं उपमुख्यमंत्री हरित ठाणे अभियानांतर्गत आजपासून सुरू होणाऱ्या या उपक्रमात आता प्रामुख्याने 60,000 वृक्ष लागवड आहे.
आणि वेगवेगळ्या प्रकारची वृक्ष लागवड यामध्ये केली जाणार आहे. तेव्हा आजच्या या वृक्ष लागवड अभियानाच्या प्रारंभी भव्य प्रदर्शनाच्या उद्घाटन प्रसंगी या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवरांचं आणि या कार्यक्रमाला उपस्थित आपणा सर्वांचं या ठिकाणी आवर्जून उपस्थित असणारे Maharashtra राज्याचे परिवहन मंत्री नामदार प्रतापजी सरनाईक साहेब, त्याचबरोबर सन्माननीय महानगरपालिका आयुक्त सौरभ राव सर, अतिरिक्त आयुक्त सन्माननीय संदीप माळवी सर, अतिरिक्त आयुक्त सन्माननीय प्रशांतजी रोडे सर, त्याचबरोबर माजी महापौर सन्माननीय हरिश्चंद्र पाटील.
जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्तानं राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आणि आमच्या पक्षाचे प्रमुख आदरणीय एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनातून हरित ठाणे हा संकल्प त्यांनी मांडलेला आहे आणि त्या माध्यमातून आमचे आयुक्त अतिशय चांगल्या प्रकारचं पर्यावरण जागृतीचं काम ह्या ठाणे महापालिका क्षेत्रामध्ये करतात. आजच्या ह्या शुभ प्रसंगी आमचे माजी महापौर हरिश्चंद्र पाटील सुद्धा उपस्थित आहे आणि महापालिकेच्या सर्व संबंधित अधिकाऱ्यांना घेऊन आम्ही आज हा उपक्रम राबवत आहे. सुमारे 1 लाखापेक्षा जास्त झाडं ह्या ठाणे महापालिका हद्दीमध्ये लावण्याचा एक संकल्प एकनाथ शिंदे साहेबांनी आमच्या कमिशनर साहेबांवर सोपवला आणि त्या माध्यमातून आम्ही काम करतोय. आज ह्या रेमंडच्या हिरवळीवर आम्ही बांबूची लागवड आणि विविध झाडांची, फुलं झाडांची, फळझाडांची आणि इतर झाडांची लागवड या परिसरामध्ये करतोय आणि ह्या सप्ताहाच्या माध्यमातून विविध ठिकाणी ह्या वृक्षारोपणाचे कार्यक्रम हाती घेण्यात आलेले आहे. मी सर्वप्रथम आमच्या शिंदे साहेबांच्या वतीनं ठाणेकरांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि आयुक्त श्री सौरभराव यांनी आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांनी पर्यावरण दिनाचा औचित्य साधून जो उपक्रम हाती घेतलेला आहे त्याला सुद्धा शुभेच्छा देतो.
सर, शून्य कचरा अभियानाचा जो प्रदर्शन आहे त्याचं देखील आज उद्घाटन.
गावदेवी मैदानामध्ये 5 तारखेपासून 8 तारखेपासून पर्यंत शून्य कचरा मोहिमेचा एक चांगला उपक्रम आमच्या महापालिकेच्या वतीनं करण्यात येत आहे. तुम्हालाही कल्पना आहे की नगरविकास खातं ज्यांच्याकडे आहे ते शिंदे साहेबांनी करोडो रुपयाचा निधी ठाणे महापालिकेला कचऱ्याच्या प्रकल्पासंदर्भात दिलेला आहे. त्या माध्यमातून पोगो व्हॅन पासून अनेक प्रकल्प आम्ही शहरामध्ये राबवतोय. मध्यंतरीच्या काळामध्ये कचऱ्याचा थोडाफार प्रश्न उद्भवलेला होता, परंतु तो प्रश्न आमच्या सगळ्या अधिकाऱ्यांनी अहोरात्र मेहनत करून निकाली काढला आणि शून्य कचरा मोहीम आज महापालिका स्तरावर चालू आहे. थोडीशी अडचण ठाणे जसं झपाट्यानं वाढत चाललंय, लोकसंख्या झपाट्यानं वाढत चाललेली आहे आणि प्रामुख्याने घोडबंदर विभाग जो मोठ्या प्रमाणात वाढत चाललेला आहे, त्यामुळे आम्हाला अडचण निर्माण होते. तरी सुद्धा आमच्या ह्या सगळ्या येणाऱ्या अडचणींवर मात करून आमच्या अधिकाऱ्यांनी अतिशय चांगल्या प्रकारचा संकल्प हाती घेतलेला आहे शून्य कचरा मोहिमेचा, त्याला निश्चितपणे यश लाभेल याची आम्हाला खात्री आहे.
सर, पाहायला गेलं तर विकासाच्या दृष्टिकोनाने मोठ्या प्रमाणात इथं अनेक प्रकल्प होतात, मात्र मदर डेअरी असेल आणि आरे कॉलनी असेल अशा ठिकाणी झाडं तोडली जातात, कुठेतरी घाट घातला जातो, असं देखील असं
नाही बघा, हे शेवटी विकासासाठी काही वृक्ष हे काढावे लागतात ही वस्तुस्थिती नाकारता येत नाही, परंतु एक झाड काढल्यानंतर किमान 10 झाडं त्या ठिकाणी लावायची हा सुद्धा संकल्प आणि पर्यावरण प्रेमी ज्या पद्धतीनं सांगतात की नाही झाडं तोडायचीच नाही आणि झाडं नाही तोडली तर विकास सुद्धा होऊ शकत नाही. ज्या ठिकाणी आवश्यक आहे त्याच ठिकाणची झाडं तोडायची आणि ज्या ठिकाणी आवश्यक नाही त्या ठिकाणी झाडं तोडू नये. परंतु डिझाईन बनवत असताना सुद्धा आम्ही आमच्या आर्किटेक्टना सगळ्या ह्या इन्स्ट्रक्शन देत असतो की जेवढी झाडं जगतील तेवढी झाडं वाचवून तुम्ही तुमचं डिझाईन करा, जेणेकरून आपल्याला कमीत कमी वृक्षतोड करता येईल. परंतु शेवटी डेव्हलपमेंट होत असताना काही गोष्टींची आवश्यकता आणि त्या माध्यमातून राज्य सरकार अतिशय चांगल्या प्रकारचं वृक्षारोपणाची मोहीम राबवत आहे. आपल्याला कल्पना आहे की पूर्ण राज्यामध्ये 2 कोटीपेक्षा जास्त वृक्ष लागवड आम्ही ह्या वर्षी करतोय. ग्रामीण भागामध्ये सुद्धा ज्या ठिकाणी जंगल सुद्धा मोठ्या प्रमाणात आहे त्याही ठिकाणी आम्ही वृक्ष लागवडीचं प्रमाण मोठ्या प्रमाणात करतोय. त्यामुळे असं म्हणता येणार नाही की या ठिकाणची झाडं तोडली म्हणून आम्ही काही थांबलेलो नाही. जर 10 झाडं तोडली तर आम्ही हजारो झाडं लावायचा संकल्प आम्ही महापालिकांना आणि प्रामुख्याने जिल्हा परिषदेंना दिलेला आहे.
सर, संजय शिरसाट भाजपला दिलं, त्यामुळे नक्कीच सर मोठा भाऊ आणि छोटा भाऊ आता सुरू झालेला आहे ठाण्यात.
नाही, ठीक आहे हो, ते राजकीय आजच्या पर्यावरणाच्या दिनी
मोठा भाऊ तर मुंबई, छोटा भाऊ एकत्रित.
तुम्हाला कल्पना नाहीये, परंतु आम्ही जुळे भाऊ आहोत आणि जुळ्या भावांची भूमिका आम्ही यशस्वीपणे निभावू दोन्ही पक्ष.
नक्कीच सर, पाहायला गेलं तर सर निधीमुळे कुठे नाराजी दिसून येते का?
कुठे नाराजी नाहीये. मी तर खरंच निधीच्या बाबतीत स्पष्टपणे सांगतो, काही बातम्या ह्या वृत्तपत्रांच्या माध्यमातून आणि वृत्तवाहिन्यांच्या माध्यमातून चालवल्या जातात.
एकनाथ शिंदेनी काल आपत्ती व्यवस्थापन
मी जर मला माझ्या डिपार्टमेंटबद्दल विचारलं तर अजितदादांनी माझ्या डिपार्टमेंटला योग्य ते सहकार्य केलेलं आहे. किंबहुना ST महामंडळ तोट्यात जात असताना ST महामंडळाला दर वर्षाला 5,000 बसेस देण्यासाठी त्यांनी पंचवार्षिक योजना म्हणजे जवळजवळ 25,000 बसेस ते पुढल्या 5 वर्षात देतात. त्यामुळे थोड्याफार प्रमाणात कुरबुरी असतात, त्याचं भांडवल करून वृत्तपत्रांमध्ये आणि चॅनलच्या माध्यमातून जर बातम्या चालत असतील तर त्या चुकीच्या आहेत. आदरणीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार आणि आमच्या पक्षाचे प्रमुख उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे फेविकॉलची जोड आहे. तुम्ही किती विरोधकांनी प्रयत्न केला तरी ती तुटणार नाही.
तर खासदार देखील तुमच्याकडे येणारे 5 खासदार हे ठाकरे गटाची
5 खासदार आहे तुमच्या संपर्कात असं म्हटलं जातंय.
नाही, बघा कसं आहे, ऑपरेशन टायगरची काही परिस्थिती असते ह्या राज्यामध्ये घडत असतात, त्याचं नेतृत्व एकनाथ शिंदे साहेब करतायत.
कुठेतरी आता नाराजी, त्यांची बडगुजरची देखील नाराजी समोर आलेली आहे. बडगुजरवरती कारवाई करण्यात आली आहे, त्यामुळे नक्कीच येणाऱ्या काळात.
मला त्याची कल्पना नाही, मला त्याची कल्पना नाही.
ओके.
ओके.